मला जगायचंय ग, मला हे सुंदर जग पाहायचंय. आई, मला मारू नकोस ग, मला मारू नकोस. आई, आई, अगं मी बोलतीये तुझी परी. परीच म्हणतेस ना तुम्हाला? हं, असो, पण कालच तुझं आणि बाबांचं बोलणं चोरून पोटातच ऐकलं ग.
मोठ्या आवाजात का?
विशिष्टा आजी आजोबांची इच्छा नाही ना माझा जन्म व्हावा म्हणून. हं, नातेही कसे असतात, ऋणानुबंधाने जुळण्या जुळणारी. आपल्या दोघींचे ऋणानुबंध कसे आहे, जे आपण भेटलोही आणि दुरावलोही. हं. बाबा, तुम्हाला आवडते ना हो लेक माझी लाडकी पाहायला? बाबांची लेक लाडकीच असते ना हो. सांगा ना हो बाबा, सांगा ना. बाबा, काल तुम्ही आईला हॉस्पिटलमध्ये का घेऊन गेला? किती मोठमोठ्याला म्हशीस आणि त्यात त्यात मी किती छान दिसत होते ना? सांगा ना हो बाबा, बोला ना. आजी, तू मला का दिलंस ग ते औषध? खूप कडू होतं, मला खूप गुदमरून आलं ग. असं देत नको जाऊ, खूप कडू होतं ते. आई, तू ते औ- औषध का दिलंस? खूप कडू होतं ते, मला खूप गुदमरून आलं. असं देत नको जाऊ ग. आई, तू मला एकदा जन्माला घालून तर बघ, तुझेच रूप तू पाशील माझ्यातून एकदा. मी मुलगी, बहीण, पत्नी तर कुणाची आई? मग मला गर्भात मारण्याची का ग का ग तुला घाई, का ग तुला घाई? अगं मला समजते तुझी कोंडी, तुझी गुजमट, पण मी मुळीच त्रास देणार नाही ना ग. खर्चाचं म्हणशील तर मी अजिबात त्रास देणार नाही. मला मला नवीन कपडे नको, मी ताईचे जुने कपडे घालेन, शाळेत जाईन, ताईचे जुने दप्तर वापरीन, ताईचे जुने खेळणे खेळेन. आई, काल तू आता तू उद्या मला टाक टाकून जायला दवाखान्यात जाणार, त्याचं दुःख मानू की तूच काही क्षण माझ्यासमोर आहे याचा आनंद मानू. स्त्रींचं रक्षण कोण करणार या अशा जमान्यात? धन्यवाद. वेदा हरिभाऊ शेटे. वेदा हरिभाऊ शेटे.
वेदा.
वेदा हरिभाऊ शेटे.
वेदा, किती सुंदर असं एवढ्याशा मुलींनी अ, सादरीकरण केलं. ऍक्च्युली तिच्या त्या आवाजाने आणि तिच्या त्या अ, चेहऱ्यावरची इमोशन वगैरे बघून खरोखर डोळ्यामध्ये पाणी आलं. आणि म्हणजे आम्ही एवढे मनाने स्ट्रॉंग असून सुद्धा आमच्या डोळ्यामध्ये पाणी आणलं.
फोटो घे रे, फोटो घे रे, फोटो फोटो घे रे, फोटो घे रे,
फार छान बेटा. कितवीचे क्लास?
फोर.
धर फोटो घे ना आहे.
बघा, चौथीची मुलगी एवढी सुंदर आणि एवढं छान असं तिने सादरीकरण केलंय.
फोटो घे ना.
खरोखर म्हणजे तिचा अभिमान वाटतोय की एवढ्या लहान वयामध्ये तिला या सगळ्या गोष्टी कळाल्या. मग आपल्याला काय ह्या गोष्टी कळू नयेत.